कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मी आत असेपर्यंत खूप मनमानी केलीत AJ आणि Leela. आता विक्रांत देशमुख पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात येतोय तुमची वाट लावायला.
बरं, आता राहिला प्रश्न मी त्यांच्या योग्यतेची आहे की नाही हा, तर मग ते त्यांना ठरवू दे. त्यांना जर मी अजिबात सहन होत नसते तर त्यांनी केव्हाच मला घराबाहेर काढलं असतं. पण त्यांनी नाही केलं ना असं. अगं आज तर ते मला घरी घ्यायला आले होते. दुर्गा, असं असतानाही तुला खरंच असं वाटतं का की त्यांना मी नकोशी असेल? ह्या घरातल्या लोकांना मी हवी आहे याचा अर्थ काही तू नको आहेस असा होत नाही. हवं तर आपण सगळ्यांना विचारूया त्यांना तू खरंच या घरातनं जायला हवी आहेस का? प्रमोद सर, विराज सर?
नाही.
आजी?
नाही ग.
लक्ष्मी?
नाही, आम्हाला दुर्गावहिनीने हे घर सोडायला नकोय.
मलाही दुर्गावहिनी कधीच गेल्या नाही पाहिजे या घरातून.
आपल्या दोघींपैकी कुणीतरी एकच या घरात राहणार हा मुद्दा तू काढला होतास. ही अट तुझी होती, माझी नाही. आजचं मतदान फक्त ह्यासाठी झालं होतं की मी या घरात यायचं की नाही. ह्याचा अर्थ हा नाही की तू या घरात नकोयस. तू या घरात होतीस आणि कायम राहणार आहेस आणि तुझं स्थान सुद्धा जे होतं तेच राहणार आहे दुर्गा.
का खोटं खोटं गोड बोलतेस तू?
छे छे, नाही नाही, मी काही गोड वगैरे बोलत नाहीये. गोड कसं बोलेल? सासू आहे ना मी तुमची. आणि मुळात गोड बोलायला सुना सुद्धा तशा हव्या ना.
आणि दुर्गा, इतकी वर्ष हे घर सांभाळलंस ना तू, मग तुला इतकी साधी गोष्ट माहिती नाहीये का? अगं घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागतंच.
भांड्याला भांड? तिने आपण कधी भांड्यांनी मारामारी केली?
जरा जरा गप्प बस ना.
सॉरी.
पण तरी सुद्धा आपण कायम सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं असतं. असं फक्त स्वतःलाच महत्व नसतं द्यायचं.
काय बोलायला मिळतंय म्हणून काही बोलतेस का ग तू?
अगं पण बरोबर बोलतेय ती दुर्गा. मागच्या वेळेला मी लीलाला मत दिलं होतं म्हणून तू नाराज झाली होतीस, पण ती वेळ तूच माझ्यावर आणली होतीस ना. मला माहित होतं तुझ्या बाजूने किशोर, सरस्वती, लक्ष्मी सगळे मतदान करतील. Leela बिचारी एकटी पडेल. ती एकटी पडू नये म्हणून मी हा समतोल साधला, तिला वोट दिलं. तू या घरातून निघून जावीस असं मला कधीच वाटलं नाही ग बाळा. तुम्ही सगळी माझीच बाळा आहात ना, आणि मला तुम्ही हव्या आहात.
आजी नुसतं बोलायला बोलतात, जेव्हा सपोर्ट करायची वेळ येते तेव्हा लीलालाच सपोर्ट करतात.
हो.
हे बघ दुर्गा, हे वोटिंग वगैरे मला तेव्हाही मान्य नव्हतं आणि आजही मान्य नाहीये. इनफॅक्ट एका घरामध्ये घरच्या मेंबर्सना वोट करून चूज करणं ही पद्धतच मला चुकीची वाटते. येस, I agree, यशच्या बाबतीत लीलानी जे काय पाऊल उचललं त्याच्यामुळे तुला खूप राग आलाय. पण एक विचार कर, तिच्याकडे ऑप्शन काय होता? आपण हे करायला तिला भाग पाडलंय. ती आपल्या दरवेळेला सांगत होती की यश आणि रेवतीचं प्रेम आहे, तरी आपण ऐकलं नाही. मग दुसरा काय ऑप्शन होता तूच सांग. आणि हे तिने यश आणि रेवतीच्या सुखासाठी केलंय. I understand, तिचा मार्ग चुकला असेल तरी तिचा हेतू चुकीचा नव्हता, तो बरोबरच होता आणि त्यामुळे मीही तिला काही बोललो नाही. पण याचा अर्थ हा नाही दुर्गा की तू आम्हाला या घरात नकोयस.
प्लीज शांत हो आणि विचार कर एकदा. Calm down.
Leela, आज सगळे तुझ्या बाजूने झालेत, पण तू कितीही चांगुलपणाचा आव आणलास ना तरीही हे घर मी तुला असं उद्ध्वस्त करू देणार नाही.
बास झालं आता. कोणी कुठेही जाणार नाहीये. आणि ही तुझ्या सासूची ऑर्डर आहे.
चला आता वाद संपूया बाळांनो. हं? आपापल्या खोलीत जा. झालं गेलं गंगेला मिळालं. चला जा. चला लीलाबाई, माझा जीव भांड्यात पडला. तू घरी परत आलीस.
आजी, मी येणारच होते परत. आजी, आणि तुम्ही काही जुनी Leela नाहीये घाबरून जायला. मी आहे Leela
2.0 upgraded version. ओ बापरे.
आता सगळं छान होणार आहे. AJ आज मला न्यायला आले. ऑफिसचा प्रॉब्लेम मी सोडवला म्हणून त्यांच्या नजरेत माझ्यासाठी आदरही होता. आता त्यांना हळूहळू कळणार आहे की मी खरंच कशी आहे. आणि मग ते माझ्याशी चांगलं बोलणार. आणि मग मग काय, मग फायनली AJ माझ्या प्रेमात पडणार.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.